उन्हाळा एवढा जर भयंकर पडलाय की बोलायचं कामच नाही. उन्हाळा आणि त्यात जर माणसाचा असा अचानक जाणं लय मोठा धक्का देतंय मनाला. आणि नेमकं ऊन पडतंय त्याच्यामुळंच हे घडतंय असं तर मला वाटतंय.
आणि ह्या उन्हाळ्यामध्ये शरीराचे तापमान इतकं वाढतंय की 37 डिग्री सेल्सिअसपेक्षा तापमान जास्त वाढतंय आणि याचा काही ना काही परिणाम हे आपल्या शरीरावरती होत असतोय. अचानक चक्कर आली म्हटलं की दवाखान्यापर्यंत नेऊस तर माणूस संपतोय, असं आज सगळीकडं ग्रामीण भागामध्ये चित्र दिसायला लागले.
आणि कविता ताई त्यांच्या घरावर तर लय मोठा डोंगर तास कोसळलाय म्हणाय पाहिजे.
कारण का आता त्यांची म्हणजे महेश दादांची आई जाऊन एक 4 महिने झाले नाही तर तोपर्यंत आता दुसरा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे.
4 महिने झाला असतील निदान.
कारण का त्यांचे वडील होते ते पण आज आपल्या दुनियेतून नाहीच झालेले आहेत, देवाघरी गेले.
त्यांच्या आईचं इतकं काय नव्हतं, त्यांच्या आई तरी वर्ष दीड वर्ष ते हातुरणातच झोपून होत्या, त्यामुळे त्यांचा आजार, त्यांना आजार लागला हे तरी माहिती होतं. पण ह्यांना अचानक एक चक्कर आली, दवाखान्यात नेलं, पुन्हा माघारी आणलं. सेम आमच्या आत्यासारखा प्रकार घडला आहे. आणि पुन्हाच्याला तर अचानक एवढा हृदयविकार झटका आला की दवाखान्यापर्यंत जाऊस तर संपलं. म्हणजे कुणाच्या घरावर किती मोठं दुःख येतंय सांगून येत नाही दुःख
स्वप्नात सुद्धा वाटत नव्हतं. आणि शरीरानं ते अतिशय कणखर होते, त्यांना कुठल्याही प्रकारचा आजार नव्हता, ना शुगर नव्हती, ना बीपी नव्हता, ना कुठल्याही प्रकारचा त्रास नव्हता.
नव्हता. आणि चालतं बोलतं माणूस जर अचानक गेलं,
परंतु चक्कर आली म्हणून फक्त पडली, लगेच त्यांना दवाखान्यात नेलं, 1-2 दिवस दवाखान्यात पण होते, पण अखेर त्यांचा श्वास प्राणज्योत निघून गेली.
काय जरी कोणी जरी किती जरी काय जरी म्हणलं तर सगळं काय ते देवापाशीच आहे. आपण किती जरी म्हणलं हे अचानक घडलं, असं झालं तसं झालं,
ह्याला फक्त निमित्त आहे.
चक्कर येणं हे अटॅक येणं निमित्त फक्त. त्यांचं मरण ह्या ह्या दिवशी ह्या ह्या तारखेला ठरलेलंच होतं. काल रात्री का काहीतरी ही घटना घडली आणि आम्हाला सकाळी माहिती झालं त्यांचं व्हॉट्सअपला स्टेटस ती बघून. आम्हाला सुद्धा माहिती नव्हतं इथल्या इथं, आणि सगळ्यासनी माहिती तर ह्यांनी तर नाही इथं अचानक जाणं शक्य नाही.
आज त्यांच्या घरावरती सर्वात मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे आणि त्यांच्या कुटुंबियांना आमच्या सरगर परिवाराकडून त्यांच्या कुटुंबाच्या दुःखामध्ये आमचं संपूर्ण परिवार सामील होत आहे.
आणि त्यांना दादा म्हणत होती वाटतं, म्हणजे असं त्यांनी फोटोवरती नाव टाकलं. मी पण जवळून बोलली त्यांना, बघितलंय. आणि म्हणजे लय दिवस झालं मी पण जाऊन बरं का त्यांच्याकडे, बहुतेक पोळ्याच्या वेळेस का काहीतरी मी गेलती श्रावण महिन्यातच. तर ती दादा होतं तिथं, लगेचच चालला आला आणि लगेच म्हणजे गेलो न तासा दोन तासात तासाभरातच माघारी आलो. रानात पेराय ट्रॅक्टर चालू होता. लगेचच आलाय आणि लगेचच कसं काय चालला म्हणलं ते. पुन्हा अजून एखाद दिवशी येऊ म्हणलं. कशाचं ह्यांनीच जात होतं, ह्यांनी भाऊजी एक दोनदा जाऊन आलता तुम्ही, हे की नाही?
हम्म.
बघितलं, बोलत चालत हिंडत फिरत होतं चांगलं.
आणि एकदम चांगली चालते, शरीराची रचना बी त्याची सडपातळ होती, एकदम भारी आणि मनमोकळेपणानं बोलायचे.
हं. स्वप्नात आपल्याला स्वप्नात वाटलं नाही ते त्यांच्या घरच्यांना तर कसं वाटलं असेल स्वप्नात की असं होय बाबा, अचानकच असं होईल. आणि त्यातले त्यात आई तर गेलीच, पण त्याच्यासोबत वडील सुद्धा जाणं वर्षाच्या आतच म्हणल्यावर लय मोठं दुःख त्यांच्या महेश दादावर, सर्वात मोठं दुःख महेश दादावर लय मोठं कोसळलं. त्यांच्या भावना आता कशा असतील, त्यांच्या भावनामध्ये काय काय चाललं असेल, त्यांच्या मनात काय काय चाललं असेल, आपण इथं बसून तर सांगू शकत नाही.
पण आता त्यांनी या दुःखातून त्यांना सावरण्याची शक्ती मिळव एवढीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आणि ह्या दुःखातून सावरायचं म्हणल्यावर सहजासहजी सावरत नाही माणूस.
दुःख काय असतं हे ज्याची त्यालाच माहीत असतं.
जे जे आई गेले, जे जे वडील गेले, त्यांना खरं दुःख काय ते त्यांना माहिती असतं. माझे आई वडील तर आहे ते हो, पण माझी आईसारखी सासू गेली त्यामुळे मला सुद्धा माहिती आहे घरातलं कर्तव्य माणूस गेलं.
कारण का या जगामध्ये सगळ्या वस्तू आपल्याला खरेदी करता येतात, सगळ्या विकत घेऊ शकतो, पण एकदा आई आणि वडील हे निघून गेल्यानंतर पुन्हा ते परत आपल्याला उघड्या डोळ्यांनी कधीच पाहता येत नाही.
ती म्हणते ती की माळा आड गेलेलं रुसून जरी माणूस गेलं तरी ती माघारी आणता येतं, पण माती आड गेलेला माणूस किती पण हुडका, किती पण आरडा, किती पण वरडा, अख्ख्या दुनियेला येडं घाला, पण ती व्यक्ती कधीच आपल्याला भेटत नाही. भेटत नाही ती नाही, तिचा आवाज सुद्धा नंतर आपल्या कानावर पडत नाही. फक्त आपल्याला भास होतो, इकडून हाक मारली काय की, तिकडून हाक मारली काय की. असं प्रत्येकाच्या आयुष्यात दुःखही घडतंयच. मधीचा एक प्रसंग, भाऊजीचा मित्र अचानकच जाणं, तोपर्यंत ही जवळचीच, आता आपल्या संपर्कात जी व्यक्ती आहे ती आपल्याला जवळचीच झाली की.
आणि अशी अतिशय जवळच्या जवळून आपण पाहिलेली माणसं असतात, पण ते हुबेहूब आपल्याला त्याची प्रतिकृती हाय अशी दिसते.
पण ह्या गोष्टीवर खात्री सुद्धा होत नाही, विश्वास बसत नाही.
आणि हे माणूस निघून गेला याच्यावर अजिबात विश्वास बसत नाही.
कारण त्यांच्याशी आपण समोरासमोर बोललेलो असतोय, ते आपल्याशी बोललेले असते, ते चार शब्द त्यांचं कानावर पडलेलं असते, ते समोरून त्यांना बघितलेलं असते, हालचाल बघितलेली असते. आणि असं जर कुणी सांगून की काय लांबून कळून त्याच्यावर खरंच विश्वास बसत नाही. इतक्या समोरासमोर आमच्या समोरासमोर आमच्या आत्याची घटना घडली तरी त्याच्यावर अजून सुद्धा घरी असलं तरच फक्त जाणवतंय की आत्या आपल्यात नाही त्या, पण बाहेर कुठं गेलं, तळ्याकडे गेलं, कुठं इकडे तिकडे रानात गेलं का असं वाटतं की घरी गेल्यानंतर आत्या ह्याच कट्ट्यावर इथं बसलेल्या इथे काही की, कारण आमच्या आत्या ह्या कट्ट्यावर बसायच्या, समधी पोरं आवतं भोवतणी.
जसं आपलं दुःख असतंय तसंच प्रत्येकाचं दुःख असतंय. तसंच आम्ही कविता ताई, महेश दादा यांच्या कुटुंबात दुःखात सामील होण्याचा प्रयत्न करतो आणि आमचं सरगर कुटुंब सगळं त्यांच्या दुःखात सामील आहे. इथून पुढं काय बोलावा काय नाही, खरंच काय सुचत नाही. अशा जर घटनेवरती काय बोलायचं हे समजत नाही. त्यांच्यावर प्रसंग काय ओढवला असेल आता.
आणि नेमकी देवानं त्यांच्या कुटुंबावर अशी वेळ का आणली याचं कोड मात्र गुलदस्त्यात आहे.
कविता ताई, महेश दादा यांचा स्वभाव लय म्हणजे लय प्रेमळ आहे, साधी सरळ. परिस्थितीनं किती जरी गरीब असली मनानं लय श्रीमंत आहे ते.
आणि अत्यंत गरीब परिस्थिती तरी पण त्यांची विचारसरणी जी आहे ते अतिशय श्रीमंत आहे, म्हणजे विचारानं ते गरीब नाहीत.
परिस्थितीनं किती जरी गरीब असली ती मनानं दाखवत नाहीत आम्ही गरीब आहे म्हणून. त्यांच्या मनाचा मोठेपणा लय आहे, लय म्हणजे लय आहे त्यांच्या मोठेपणाचं.
पण त्यांच्या काळजाला आता सर्वात मोठी जखम झालेली आहे, कारण का या 6 महिन्याच्या आतच अशा दोन व्यक्ती त्यांच्या घरातून निघून जाणं म्हणजे खरंच
आश्चर्यचकित गोष्ट वाटते ही.
अशी वेळ का आणली असावी? पण देवालाही
निदान 5-6 वर्ष तरी त्यांच्यात वडील होतं महेश दादाचं, तेवढं तर त्यांच्या देवानं राहू द्यावं की. आई तर नेली लगेचच, वडिलांना तरी ठेवा थोडे दिवस.
जी माणसं सगळ्यांना आवडती तीच माणसं देवाला सुद्धा आवडती.
ते तर आहेच की, देवाला चांगलीच माणसं कशी काय आवडते ती काय माहिती. जी वाईट माणसं आहेत ती कशाला मागं देव तरी ठेवतो. चांगली माणसं चांगल्या माणसांच्यात राहू देत नाही आणि वाईट माणसं मात्र महाग अन्याय करायला, भ्रष्टाचार करायला राहते ती. देव पण अन्यायच करतोय ही. देवाला कसं बोलावा, काय कसं बोलावा, मला तर काय समजत नाही. मला आमच्या आत्या गेल्यात का नाही तेव्हापासून समजा देवाचा विश्वास उडाल्यासारखं झालंय.
कारण का आमच्या बी कुटुंबातील आई गेली ती आम्हाला अजून आम्ही दुःखातनं सावरण्याचा प्रयत्न करतो.
ज्यावेळेस घरातलं कर्त व्यक्ती जातं का नाही त्यावेळेस घरावर काय जी प्रसंग ओढवतो ती उघड्या डोळ्यानं बघितलंय आम्ही. आम्ही पहिलं एवढं हुड होतो की आम्हाला स्वतः अंग काय सुद्धा करायचं माहित नव्हतं, एक गोळी आणून खायची माहित नव्हतं आम्हाला. त्यातून आम्ही सावरलो. अहो मागची सावरायची ती कशी बी सावरते ती, पण त्या माणसाचं, त्या जीवाचं काय होतंय? देवानं जरा त्या जीवावर दया दाखवली पाहिजे. जाऊ दे, आता एवढं मोठं दुःख झालेलंच आहे आणि त्यातनं महेश दादा, कविता ताई, त्यांचं कोळे परिवार, त्यांना सगळ्यांना सावरायचं देव बळ देव, एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना.